आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ. स्वावलंबी घे उंच भरारी, बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे 18 खेचे, ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर कौतिक दांडगे सरांची प्रेरणादायी भेट.
डॉक्टर कौतिक दांडगे सरांची प्रेरणादायी भेट.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
एक तास खाली जरा टाइमपास केला पाहिजे.
नमस्कार. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक, नकलाकार आणि अभिनेता आशिष पुंडलिक सातपुते आज आलोय दादरमध्ये आणि आपली बाजारपेठ म्हणल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच नाव येतं, म्हणजे आपली बाजारपेठ. आणि आज विशेष खुशखबर अशी आहे की जेवढे महा बाजारपेठेचे सभासद आहेत त्यांना प्रत्येकाला आज 1 किलो साखर फ्रीमध्ये आहे. त्याच्यामुळे जेवढे सभासद आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करतो, मोठमोठ्या संख्येने या आणि या शॉपिंग करा आणि 1 किलो साखर घेऊन जावा. महाराष्ट्र बाजारपेठचे सभासद अध्यक्ष आदरणीय सन्मान्य कौतिक दांडगे सर माझ्यासोबत आहेत, सोबत अर्धांगिनी सुद्धा आहेत. तर आज धमाल मस्ती मनोरंजन होणार आहे. बरीच गर्दी लागली, आता आपण वळूया गर्दीकडे.
गर्दीकडे.
गर्दीमध्ये बघा किती जण आलेत. सोबत त्यांचे सुपुत्र,
स्माईल.
हा, त्याचं सुद्धा मनापासून स्वागत, तो सुद्धा खुश आहे. मॅडम, आम्ही आज वर्धापन दिन आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाला आम्ही देतोय.
Thank you.
आणि आमचे महाराष्ट्राचे लाडके डिरेक्टर अशफाकजी, अरे बाब्या कशाला मिस कॉल करतोय, त्याचे डिरेक्टर अशफाकजी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा एक छोटीशी, त्यांच्या आयुष्यात नेहमी असाच गोडवा राहावा अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करतो. आणि तात्पुरता मी इथेच थांबतो. सध्या मी जातोय खाली, कारण की बरीच गर्दी आहे. का गर्दी झाली मला काही कळेना, बघूया खाली गेल्यावर कळेल आम्हाला की नक्की तिथे काय होतंय.
सगळ्यांचं घ्या एकदम करून, मस्त घ्या एकदम.
नमस्कार, सुस्वागतम. आज आम्ही या ठिकाणी पोहोचलोय दादरमध्ये. त्याचं कारण म्हणजे आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ. आणि आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघू शकता बरीच गर्दी आहे आजच्या या सोहळ्याला. आणि आज महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये सगळ्या सभासदांना आज 1 किलो साखर फ्री आहे. तर मी विनंती करेन मॅडम या जरा पुढे, काय वाटतंय आजच्या दिवशी?
खूप छान. सरांचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. म्हणजे एवढी लाईन आहे, पण म्हणजे 1 किलो साखरेसाठी नाही, सरांच्या प्रेमापोटी आलोय. म्हणजे जसा त्यांनी साखरेतून गोडवा आम्हाला दिलेला आहे, त्यांच्या स्वभावात तर आहेच.
हो,
म्हणजे एवढी लोक असं खूप कौतुक वाटतंय सरांचं खरंच. आणि म्हणजे कोणत्या तरी निमित्ताने ऑफिसला पाय लागताय, त्याच्यात आम्हाला खूप आनंद आहे. Thank you so much.
आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद सरांच्या पाठीशी आहे. आणि बघू शकता हळूहळू गर्दीचं प्रमाण वाढत चाललंय. 1 किलो साखर फ्री म्हणल्यावर मला असं वाटतं त्याच्यात निमित्त 1 मे महाराष्ट्र दिन आलाय. तर आपण बघूया हळूहळू पुढे जाऊया. बदलापूर, ठाणे, डोंबिवली, कल्याण, वाशी, सानपाडा बऱ्याच लांबून या ठिकाणी आज गर्दी वाढत चालली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे
महाराष्ट्र दिन आहे, तेव्हा सर आम्हाला साखर आज फ्रीमध्ये देत आहेत.
ये महाराष्ट्र दिवस ये 1 kilo. Thank you, thank you so much.
Maharashtra व्यापारपेठला महाराष्ट्र दिनच्या हार्दिक शुभेच्छा. आज 7वा वर्धापन दिन आहे, त्यामुळे आमचं सर्वांचं गोड तोंड गोड करण्याच्या इच्छेने सरांनी आम्हाला सर्वांना 1-1 किलो साखर वाटलेली आहे. त्याबद्दल सरांचे आभार.
आपली बाजारपेठ,
आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
आणि आपण बघू शकता हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे, लोक येत आहेत आणि बरीच गर्दी, असंख्य प्रचंड प्रतिसाद. आता आपण इकडे वळूयात. मॅडम, काय वाटतंय आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्या निमित्तानं 1 किलो साखर फ्री आहे, काय म्हणाल आपल्या डॉक्टर कौतिक दांडगेंना, काय शुभेच्छा द्याल?
त्यांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला आणि आम्हाला मार्गदर्शन छान केलं, त्याच्यामुळे त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत आणि त्यांना धन्यवाद देतो.
हां,
आणि अशी आमची पुढे पुढे आमची प्रगती होऊ दे त्यांच्यामुळे.
अच्छा, thank you. हो, आणि आज आपल्या सगळ्यांचे पाय त्यांच्या ऑफिसला लागले म्हणजे आशीर्वाद आहे हा. असं म्हणतात की ज्याच्या घराजवळ जास्त चपल्या असतात त्याचं नाव मोठं असतं, असं म्हणतात, अशी म्हण. आणि खरोखरच तसं आमचे कौतिक दांडगे सर यांच्या आज बघू शकता आज भरभराट आहे. सगळ्यांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे. गर्दी खूप पर्यंत आहे, आपण पाहूयात. आणि महाराष्ट्राचे लाडके डिरेक्टर अशफाक शेख सुद्धा आमच्या सोबत आहेत. थोडे एका साईडला द्या, थोडीशी गर्दी मला माहीत आहे सगळ्यांना.
मिळणार.
सगळ्यांना साखर मिळणार आहे.
काही प्रॉब्लेम नाही, साखर सगळ्यांना मिळणार, फक्त सिंगल लाईन करा.
महाराष्ट्र बाजारपेठचे जेवढे सभासद आहेत आज सगळ्यांना 1 किलो साखर आहे.
संपले म्हणतात.
हो, नाही नाही, जरी संपलं तरी आपण आणू. नमस्कार नमस्कार. मॅडमकडे आपण वळूया. मॅडम, काय वाटते आज महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आणि 1 किलो साखर फ्री मिळते, काय म्हणाल?
खूप खूप छान वाटतंय आणि क्राऊड तर बघतच आहात तुम्ही. महाराष्ट्र बाजारपेठेला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संस्थापक अध्यक्ष आपले डॉक्टर कौतिक दांडगे सर आणि सौ अनुजा मॅडम यांना आपल्या वर्धापन दिनाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा.
रक्षाबंधन भाऊबीज महिला दिनाचे
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
अपना बाजारपेठ, महाराष्ट्र बाजार, अपना बाजारपेठ. Don't forget, God is there everywhere. You have to supreme power. तर आज त्यांना आपण आशीर्वाद द्यायचा की असेच वर्ष
एवढी लोक आज म्हणजे हे काहीच नव्हतं आज, पण आज सरांनी आज सगळ्यांच्या घरी सगळ्यांचं तोंड गोड केलं. या माध्यमातून का नाही सगळ्यांच्या घरी 1 किलो का होईना.
आणि आजचा महाराष्ट्र बाजारपेठ हा जो आपला आहे, 7 वर्ष कंप्लीट झाले महाराष्ट्र बाजारपेठेला. आणि ह्या 7 वर्षामध्ये एवढ्या सर्व महिलांचं प्रेम महाराष्ट्र बाजारपेठवरती आणि एका भावावरती, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणत्याच भावाला एवढ्या बहिणी नसतात. प्रेम महाराष्ट्र बाजारपेठवरती आणि आमच्यावरती, आमच्या फॅमिलीवरती, माझ्यावरती, ह्या भावावरती कराल अशी अपेक्षा बाळगतो. या अपेक्षेसह मी डॉक्टर कौतिक दांडगे सगळ्यांचे परत एकदा तुमचे धन्यवाद मानतो. आणि खास करून कापसे मॅडम आणि कारेकर साहेब यांचे, हां, अच्छा, केस म्हणजे सर्वच टोटल आपला जो स्टाफ आहे तर एकत्रित सर्व सगळ्या स्टाफचे परत एकदा तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि
आपली हक्काची अन सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
आपका फोटो नहीं आएगा रे. आओ ना.
स्वावलंबी घे उंच भरारी, बना इथे उद्योग.